आपल्याकडं मुखेड तालुक्यामध्ये लेंडी धरणाचं जे काही प्रभाव क्षेत्र आहे त्याच्यामध्ये काल रात्री प्रचंड पाऊस झाला. विशेषतः जे रावणकोला आहे तिथं 222 mm पाऊस 5-6 तासात झाला. लेंडीला 95 mm झाला. आणि अहमदपूर, बिदर या जिल्ह्यातही प्रचंड पाऊस झाल्यामुळं आपले जे प्रभाव क्षेत्रातले जे गावं आहेत त्यामध्ये प्रामुख्याने सर्व गावांना प्रॉब्लेम आला, पण जास्तीत जास्त प्रॉब्लेम हे रावणगाव, हसनाळ, भिंगोली या गावांना समस्या आली आणि जवळजवळ लोक तिथं अडकले होते. 225 लोक रावणगावमध्ये होते, हसनाळमध्ये 7 ते 8 लोक होते, भिंगोलीमध्ये 40 लोक होते. तर काही जे क्रिटिकल लोकेशन्सला एकदम लोक होते त्यांना आम्ही रेस्क्यू केलं आहे. आमची सकाळपासून पहाटे 4:30पासून आमची रेव्हेन्यूची टीम तिथं हजर आहे आणि SDRFच्या पथकांनी पण बचाव कार्य सकाळी चालू केलं आहे. त्यामध्ये जे झाडावर अटकलेले जे 8 लोक होते, मशिदीवर 4 लोकांनी आसरा घेतला होता आणि हसनाळा एक बुरुज आहे, त्या बुरुजावर पण 8-9 लोक अडकलेले होते. या सर्वांना आम्ही रेस्क्यू केलेलं आहे. आता जे उर्वरित लोक आहेत ते तसं सध्या सुरक्षित ठिकाणी आहे, परंतु पाण्याने वेढलेले आहेत, तर त्यांना बचाव कार्याचं काम चालू आहे. तर या कामी SDRFची टीम आहे, पोलिसांची क्विक रिस्पॉन्स टीम पण त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि एक अतिरिक्त मदत आम्हाला लागेलच म्हणून आम्ही बॉम्बे सॅपर्स म्हणून आर्मीचं जे युनिट आहे छत्रपती संभाजीनगरचं, तर त्यांना आम्ही पाचारण केलेलं आहे, ते पण आता पोहोचत आहेत. तर प्रामुख्याने सध्या रेस्क्यूचं काम हेच आमचं प्राधान्याने आम्ही करतो आहे, या लोकांना सोडवणे. दुसरीकडं जी प्राण्यांची हानी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे, विशेषतः शेळ्या आणि जनावरं जे आहेत हे मोठ्या प्रमाणावर दगावलेले आहेत. याचा आकडा निश्चित करण्याचं काम पशुसंवर्धन विभाग करतोय, परंतु संख्या 150-200पेक्षाही जास्त आहे, तर ते आपल्याला लवकरच कळेल. त्याचसोबत आता पुढच्या ज्या येणारा जो दिवस आहे याच्यामध्ये लातूरला ऑरेंज अलर्ट आहे आणि आपल्याकडं पण वेदर फोरकास्टमध्ये पाऊस आहे. तर यामध्ये विसर्गाचा मॅनेजमेंट मोठा मुद्दा आहे. तर मी जे तेलंगणाचे प्रधान सचिव आहेत जलसंपदाचे, त्यांच्याशी मी संपर्क साधलेला आहे आणि पोचमपाड धरणातून जो होणारा विसर्ग आहे तर त्याला व्यवस्थित मॅनेज करण्यासाठी आमचं चांगलं कॉर्डिनेशन आहे. बिदर कलेक्टर आहे, लातूर कलेक्टर आहे, यांच्यासोबत पण आम्ही एक आता चर्चा केली. दुर्दैवाने तिकडून येणारा जो फ्लो आहे तो अनकंट्रोल्ड आहे, परंतु तिथल्या ज्या फ्लो लेवल्स आहेत तर त्या वेळोवेळी आम्हाला त्या शेअर करतायत. परंतु सुदैवाने आता पाऊस थांबला आहे आणि पाणी पातळी थोडीशी ओसरलेली आहे, तर जे उर्वरित जे बचाव कार्य आहे ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू.
किती मुखेडमध्ये सर काही लोकांना जेवणाची व्यवस्था कालपासून नाही असं काहीतरी कळतं.
हो, काही लोकांना जेवणाची व्यवस्था नाही आहे कारण ते अडकलेले आहेत, तर ती पण मी आमच्या रेव्हेन्यूच्या टीमला सांगितलं आहे, ती लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पण आपली टीम पोहोचेल आणि लवकरात लवकर त्यांना ही सगळी मदत पोहोचेल. विशेषतः जे प्रभाव क्षेत्रातले जे गाव आहेत पुनर्वसित होते, परंतु त्यांचं स्थलांतरण होणं बाकी होतं. या पट्ट्याला जास्त अडचण आलेली आहे आणि आजच्या दिवसामध्ये हे सगळं कार्य आम्ही पूर्ण करू.
सर, काय आव्हान असणार?
धन्यवाद. नागरिकांना सगळ्यांना माझं आव्हान आहे की आपण कुठल्याही अनावश्यक कामासाठी, म्हणजे फार अत्यंत क्रिटिकल काय असेल तरच बाहेर पडा, शक्यतो बाहेर पडू नका, घरात थांबा, काळजी घ्या. कारण पावसाचं प्रमाण आपल्याकडं आज सांगितलेलं आहेच, अलर्ट आहे, परंतु त्याचसोबत आपल्या जिल्ह्यामध्ये इसापूर धरणाचा जो विसर्ग आहे तो पण आहे. एकूण शेती पिकाचं नुकसान काल मी जेव्हा दौरा केला, विष्णुपुरी डॅमला पण भेट दिली आणि सर्व कृषी अधिकाऱ्यांशी व्हीसी घेतली, त्यावेळेस ढोबळमानाने 1 लाखभर हेक्टरचं नुकसान झालं असण्याची शक्यता सगळ्यांनी वर्तवली आहे. परंतु सध्याची कंडिशन आहे की आपण नुकसान असेसमेंट पण करू शकत नाही, कारण पाण्याखाली बरंचसं क्षेत्र आहे, त्यामुळं तो अंदाज आपला येईल. सध्या आमचं मेन फोकस आहे की कुठं रेस्क्यू ऑपरेशन्स जे आहेत ते प्राधान्याने करणे आणि ज्या ठिकाणी शाळा विशेषतः धोकेदायक होत्या त्या ठिकाणी आम्ही शाळा त्या आज बंद ठेवलेल्या आहेत. तर कुठं लोकांनी संकटात पडू नये किंवा ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी लोकांना प्रायोरिटी आम्ही लक्ष देतो आहे. हे पाणी ओसरल्यानंतर आम्ही ते पंचनाम्याचं काम पण वेगाने करू.
आम्ही गेल्या 5 ते 7 वर्षापासून शशिकला डेअरी फार्म या दूध संकलन केंद्राच्या मार्फत आम्ही इथं छोटंसं सुरुवातीला गोठा केला होता, पण नंतर वाढत वाढत आम्ही 40 म्हशीपर्यंत गेलो होतं. आणि आमचं 40 म्हशी होत्या आमच्याकडं आणि 3 गिरगाया होत्या. आणि रात्री असा आसमानी संकट आला आमच्यावर की इथं काहीच राहिलं नाही. आम्ही बेरोजगार तरुण असल्यामुळे मी काहीतरी करून दाखवायची इच्छा होती माझी आणि त्या माध्यमातूनच मी हे सगळं केलं होतं. आणि माझं बघून मी जवळपास आमच्या एरियामध्ये 200-250 लोकांना म्हशी घेऊन दिलेल्या आहेत हरियाणा इथून आणि त्या सगळ्या सगळ्या लोकांचं हे इथं वाढलेलं आहे. पण हे आज आमच्यावरच संकट आलेलं आहे, त्यामुळे शासनाने आणि सर्व आपल्या मित्रमंडळींनी जे काही मदत करता येईल ती मदत करावी.
मी गोविंद गजले, राहणार बोरगाव थडी, तालुका बिलोली. गेल्या 3-4 दिवसापासून सतत होत असलेल्या अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेले आहे व गावाचा संपर्क तुटून शेतीचे भरपूर असे नुकसान झालेले आहे. तरी शासनाला अशी विनंती करण्यात येते की आपण तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी विनंती आहे.